स्ट्रॉबेरीचा ज्यूस करणार आहे. भरपूर अशी स्ट्रॉबेरी घालायची आहे. स्ट्रॉबेरी घातली ना चांगला घट्ट ज्यूस होतो याचा, म्हणून भरपूर स्ट्रॉबेरी घालायची असली तर. याच्यात दोन तीन काजू घालतीये. घालूया पिठी साखर. आता हे बारीक करून घेते मी मिक्सरला. याच्यात घालणार एक ग्लास दूध. पुन्हा थोडंसं फिरवून घेतीये. घट्ट असा चांगला ज्यूस झालेला आहे. मिल्कशेक, स्ट्रॉबेरी मिल्कशेक आपण आता याच्यात ओतून घेऊया. आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा.